नमस्कार, मी प्रशांत देशमुख डेली न्यूजमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण आलो आहोत महात्मा फुले विद्यालय सुगाव बुद्रुक, अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक या गावात महात्मा फुले विद्यालय आहे. या गावातील विद्यार्थ्यांनी त्यांच्या कार्याची दखल घेण्यासाठी डेली न्यूजला भाग पाडलेला आहे. कारणही त्याचंच आहे. संस्थेतील जवळपास पहिल्या सहा विद्यार्थ्यांपैकी दहावीला पास आपलं दहावीला सर्वाधिक गुण मिळवणारे चार विद्यार्थी या विद्यालयातले आहेत. तालुक्यात प्रथम क्रमांक आणणारी विद्यार्थिनीसुद्धा या विद्यालयातली आहे. आपण महात्मा फुले विद्यालयात आलो आहे. सर्वात आधी आपण विद्यार्थ्यांशी चर्चा करूया.
मी गायत्री महेंद्र देशमुख.
हा, तुला किती गुण मिळालेत?
मला अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के मिळाले आहे.
अरे वा, तालुक्यात तुझा पहिला नंबर आलाय अ, दहावीला, त्याबद्दल तुझं अभिनंदन.
धन्यवाद.
पण अ, विद्यार्थ्यांना काय सांगशील, तुझ्या या श- यशाचं श्रेय तू कोणाला देशील?
मला हे जे यश मिळालं आहे त्याचं सर्व श्रेय मी माझ्या शाळेचे मुख्याध्यापक श्री पथवे सर व शाळेचे सर्व शिक्षक यांना व माझ्या पालकांना देईल.
छान छान, तुझी आपण सविस्तर मुलाखत घेणारच आहोत, तोपर्यंत या विद्यार्थ्यांशी पण चर्चा करूया. काय नाव दीदी तुझं?
वाकचौरे संस्कृती सुनील.
किती गुण मिळाले तुला?
पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के.
अभिनंदन तुझंही.
Thank you.
काय, कसा अभ्यास केला तू?
मी इथून शाळेतून घरी जायची, नंतर मी अकरा वाजेपर्यंत अभ्यास करायची, नंतर कधी कधी पाच ते सहाला सकाळी उठायची. मग असा मी अभ्यास केला. गणिताचा सराव, विज्ञानाचं जास्तीत जास्त वाचन, हिंदी मराठीचं उपयोजित वाचणं, असा मी सर्व विषयांचा अभ्यास केला.
तिच्यासोबत अजून एक विद्यार्थिनी, काय नाव दीदी?
शिंदे श्रुती ज्ञानेश्वर.
अ, किती गुण मिळालेत तुला?
पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के.
आता जे मुलं दहावीला आहेत त्यांना तू काय सल्ला देशील?
सरावातूनच आपण मार्क मिळवू शकतो. वाचन असो किंवा शिक्षक जे सांगतात ते जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपण नक्कीच पुढे जाऊ शकतो.
तुझं काय नाव दीदी?
माझं नाव पवार ईश्वरी राजेंद्र.
हम्म.
मला चौऱ्याण्णव पॉईंट आठ टक्के गुण मिळाले.
हा, अरे वा, काय सांगशील, अ, तुला जे गुण मिळाले त्या सगळ्या श- अ, यशाचं श्रेय तू कोणाला देशील?
माझ्या यशाचं श्रेय नक्कीच पाल पालकांनाही देईन. पालकांनी उत्तम मार्गदर्शन केलं, शिक्षकांनीही उत्तम मार्गदर्शन केलं, त्यांच्यामुळेच हे शक्य झालं.
काय नाव तुझं?
भांगरे गौरी किरण.
किती मार्क मिळाले तुला?
Ninety two point eighty.
Ninety two point eighty.
हो.
छान. का अभ्यास करायला भरपूर अ, त्रास झाला असेल, सर्वांना त्रास होतो, पण घरचे कामं असतात, त्यातून मार्ग काढून अ, तू कसा अभ्यास केलास?
हो. सर, खरं तर मी खूप कठीण परिस्थितीतून अभ्यास केला आहे. मी रिव्हिजनवर सतत फोकस केला, वाचन केलं आणि पालकांचाही सपोर्ट होता, शिक्षकांचाही सपोर्ट होता, म्हणून हे शक्य झालं. त्यामुळे माझं सगळं श्रेय मी त्यांना देईन, त्यांच्यामुळेच हे शक्य झालं.
वा, अतिशय अ, सुंदर. म्हणजे शाळेने सुद्धा खूप मेहनत या विद्यार्थ्यांच्या यशासाठी केलेली आहे. आणि अ, याचबरोबर या पाचही विद्यार्थी, ही बातमी करण्याचा उद्देश एकच की आता जी मुलं दहावीला जाणार आहेत त्यांना थोडंसं मार्गदर्शन मिळावं आणि या विद्यार्थ्यांनी जे यश संपादन केलेलं आहे त्यांच्या पाठीवर सुद्धा कौतुकाची थाप पडावी. आपल्यासोबत या विद्यार्थ्यांचे वर्ग शिक्षक देखील आहेत, आपण चर्चा करूया. अ, काय नाव सर तुमचं?
मी पाचपुते एस एम.
अ, सर, अ, घवघवीत यश तुमच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेले आहे. संस्थेत मला वाटतं सहा विद्यार्थ्यांपैकी पहिले अ, च- चार पाच चार का पाच विद्यार्थी देखील तुमच्या विद्यालयाचे आहेत.
हो हो.
या पाठीमागे विद्यार्थी सुद्धा शाळेला आणि शिक्षकांना श्रेय देत आहेत. काय सांगाल सर?
नक्कीच ही अभिमानास्पद अशी प्रकारची बाब आहे. विद्यालयाचा शंभर टक्के निकाल तर लागलाच आहे, पण इतकं उत्तम यश या विद्यार्थ्यांनी मिळवलं. सातत्याने आम्ही पाहत होतो की सराव तर आम्ही घेतलाच, पण जेव्हा वैयक्तिक मार्गदर्शन करायचो तेव्हा या विद्यार्थ्यांनी प्रत्येक वेळी शंका कुशंका असतील त्यावेळी आम्हाला विचारल्या आणि प्रत्येक विषयाचा कसोशीनं त्यांनी काटेकोर अभ्यास केला आणि चुका ज्या झाल्या असतील त्या दुरुस्त करण्यासाठी त्यांनी मेहनत घेतली. त्यांची सगळी मेहनत खूप महत्त्वाची आहे आणि आमच्या संस्थेनं जे उत्तम नियोजन केलं आणि त्या नियोजनाचा एक भाग म्हणून आम्ही विद्यालयामध्ये आमच्या मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली सगळं यशस्वीपणे राबवलं आणि म्हणून ही आमची गायत्री देशमुख ही तालुक्यामध्ये ही प्रथम आलेली आहे.
अभिनंदन, अभिनंदन सर तुमचं.
धन्यवाद.
अ, सुगाव बुद्रुक अ, या गावातील महात्मा फुले विद्यालयातील एक विद्यार्थिनी जिने तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. निश्चितच शिक्षकांचं योगदान, विद्यार्थ्यांची मेहनत, अ, पालकांचा त्यांना असलेला पाठिंबा, या सर्व स- सर्वांची मेहनत जी एकत्रित होते आणि त्या एकत्रित मेहनतीचंच हे फलित म्हणावं लागेल. पण या सर्व टीमला कोणीतरी लीड करणार करणारा असावं लागतं आणि ज्यावेळेस लीडर व्यवस्थित मिळतो त्यावेळेस हे सगळं यश, असं घवघवीत यश, उत्तुंग यश विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला दिसून येतं. आणि या सर्व टीमचा लीडर म्हणून हवं तर या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत पथवे सर, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. अ, सर, आपल्या विद्यालयाने घवघवीत यश दहावीच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेलं आहे. विद्यार्थी सुद्धा शिक्षकांना श्रेय देत आहेत आणि अ, शिक्षक विद्यार्थ्यांच्या मेहनतीला श्रेय देत आहेत आणि शाळेला सुद्धा श्रेय मिळतोय. या सर्वांना एकत्रित करून, अ, सर्वांचं एक नियोजन करून, अ, तुम्ही काही प्रोग्राम तयार केला होता किंवा काय कसं नियोजन केलं होतं की जे यश अ, तुमच्या नेतृत्वाखाली महात्मा फुले विद्यालयाला मिळालं, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी आपल्या अगस्त्य एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक सेक्रेटरी गुरुवर्य बहा नायकवडी सर तथा बाबा आणि मातोश्री नायकवडे मॅडम यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज आमच्या विद्यालयाला जे घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे त्याच्यामागे निश्चितच एक चांगलं असं नियोजन आहे. मग हे नियोजन करण्यामागे अगस्त्य एज्युकेशन संस्थेचे सेक्रेटरी अ, सौ शैलजा पोखरकर मॅडम असतील किंवा कार्याध्यक्ष शिरीषजी नायकवाडी सर, सतीशजी नायकवाडी सर, संदीपजी नायकवाडी सर यांचं मार्गदर्शन देखील खूप मोलाचं आहे. त्याचबरोबर अ, पालकवर्ग, ग्रामस्थ, गावातील विविध संस्थांचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी आम्हाला वेळोवेळी जे मार्गदर्शन केलं त्यांचा देखील याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आता हे जे घवघवीत यश आम्हाला प्राप्त झालेले आहे तर त्याच्यामागे आमची संस्था जी आहे या संस्थेने मुख्याध्यापकांच्या वेळोवेळी ज्या मिटिंगा घेतल्या त्या मिटिंगांमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांची तयारी कशी करून घ्यावी, त्यांना मार्गदर्शन कसं करावं याविषयी त्यांनी खूप चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे. मग त्यासाठी वर्षभरामध्ये सहामाही परीक्षा असेल किंवा आम्ही सहामाही परीक्षेनंतर तीन सराव परीक्षा घेतो. त्यामध्ये पहिली सराव परीक्षा असते, पूर्व परीक्षा आणि तिसरी सराव परीक्षा असते. या सराव परीक्षांचा विद्यार्थ्यांना फायदा असा होतो की अभ्यासासाठी तर निश्चितच फायदा आहे, परंतु त्यांची लिखाणाची जी सवय आहे ते तीन तीन सराव घेतल्यामुळे त्यांची लिखा लिखाणाची सवय देखील अगदी उत्कृष्ट पद्धतीने झाली आणि त्यामुळे त्यांचा मग दोन तासाचा पेपर असेल तर दोन तासात पूर्ण झाला व्यवस्थित, किंवा तीन तासाचा पेपर असेल तर तो तीन तासामध्ये देखील व्यवस्थितरित्या पूर्ण केला गेला. याशिवाय ज्या ज्या वेळेस आमच्या सराव परीक्षा असेल, सामायिक परीक्षा असेल किंवा पूर्व परीक्षा असेल, आमचा निकाल ज्यावेळेस तयार झाला तो निकाल संस्थेचे कार्याध्यक्ष सतीजी नायकवाडी सर यांनी प्रत्येक शाळेचे निकाल व्यवस्थित ते तपासले आणि मग विद्यार्थ्यांना त्यामध्ये कुठे कमी पडतात त्याविषयी मुख्याध्यापक असतील, वर्ग शिक्षक असतील यांना त्यांनी काही सूचना दिल्या आणि त्या सूचनांप्रमाणे निश्चितच आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना आम्ही अगदी वैयक्तिकरित्या मग पूर्व परीक्षेमध्ये जे नव्वद टक्क्याच्या पुढचे विद्यार्थी होते त्यांना स्वतंत्ररित्या मार्गदर्शन केलं, त्यांना काय चुका होतात, अजून काय अपेक्षित आहे याविषयी मार्गदर्शन केले. त्यानंतर आम्ही ऐंशी ते नव्वदच्या दरम्यानचे जे विद्यार्थी होते त्यांना देखील स्वतंत्ररित्या एकत्रित घेऊन ऑफिसमध्ये घेऊन त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं. आणि जे सर्वसाधारणपणे मग क्लास पाच क्लासमध्ये सेकंड क्लासमध्ये येणारे होते त्यांना देखील स्वतंत्र घेऊन ते कुठे कमी पडतात, तुमची गुणांचे टक्केवारी वाढवण्यासाठी अजून कोणते प्रयत्न केले पाहिजेत यासाठी आम्ही त्यांना अगदी वैयक्तिक स्वरूपामध्ये मार्गदर्शन केलं आणि या सर्वांचं फलित म्हणून आज विद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. आम्ही फक्त क्वांटिटीज दिलेली नाही तर क्वालिटी देखील दिलेली आहे, कारण आज आमच्या सत्तेचाळीस विद्यार्थ्यांपैकी पंचवीस विद्यार्थी हे विशेष श्रेणीमध्ये पास झालेले आहेत, पंधरा विद्यार्थी हे फर्स्ट क्लासमध्ये आहेत, पाच विद्यार्थी सेकंड क्लासमध्ये आहेत आणि फक्त दोन विद्यार्थी हे पास क्लासमध्ये आहेत. या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेचं, गावाचं, तालुक्याचं नाव रोशन केलं, संस्थेचं नाव रोशन केलं, त्याबद्दल मी त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
अ, धन्यवाद सर. अशा पद्धतीने आपण बघू शकतो की सुगाव बुद्रुक येथील महात्मा फुले विद्यालय या विद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. या निकालात अ, विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप तर डेली न्यूजच्या वतीने आपण दिलेलीच आहे. त्यासोबतच इथं आपण बघू शकतो की विद्यार्थ्यांबरोबर अ, त्यांचे पालक देखील आहेत आणि अ, सर देखील आहेत. अ, काय सांगाल, तुमच्या पाल्याने घवघवीत अ, यश मिळवलेलं आहे त्याबद्दल?
हे यश खरं विद्यालयाच्या सर्व शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचंच आहे आणि विद्यार्थ्यांनी बी भरपूर अभ्यास केलेला आहे, त्याच्यामुळं हे यश खरं या विद्यालयाचंच आहे.
काय सांगाल, तुमची पण विद्यार्थिनी आहे?
आहे.
हा,
खरं यश विद्यार्थ्यांनी मिळवलेलं आहे. त्यांनी अतिशय वर्षभर कष्टानं, त्यांच्या मेहनतीनं त्यांनी अभ्यास केला आणि शिक्षकांनी त्यांच्यावर लक्ष दिलं, म्हणून आज विद्यालयात या महात्मा फुले विद्यालयात भरपूर मोठं असं यश आपल्या हाती आलेलं आहे. म्हणून मी सगळं शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो.
विद्यार्थ्यांचं अभिनंदन देखील केलेलंच आहे. या ठिकाणी शिक्षक देखील आहेत. काय सांगाल, तुमच्या शाळेने विद्यार्थ्यांनी सर्वांनी असं भरपूर असं यश मिळवलेलं आहे त्याबद्दल?
हे जे सर्व जे श्रेय आहे हे खरोखर विद्यार्थ्यांचं आहे आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे जे शिक्षक आहे त्या शिक्षकांनी जास्त मेहनत घेतली, नियोजन केलं वर्षभर सरांनी सांगितल्याप्रमाणे आणि त्यानुसार विद्यार्थ्यांना परीक्षेला कसं सामोरं जायचं, कसं लेखन केलं गेलं पाहिजे, वेळेमध्ये आपला जो लेखन आहे ते कसं पूर्ण केलं गेलं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं आणि या अनेक सराव करून घेतले आणि त्याचं हे फलित त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आमच्या विद्यालयामध्ये जे काही विद्यार्थी जिल्हा पातळीवरती प्रावीण्य मिळवलं, राज्य पातळीवरती प्रावीण्य त्यांनी मिळवलं आहे आणि या प्रावीण्याचे गुण पण या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत आणि त्याचंही हे फलित आहे.
सर, काय सांगाल विद्यार्थ्यांबद्दल, शाळेबद्दल?
अ, अत्यंत अ, चांगल्या पद्धतीने शाळेचं आमचं दरवर्षी नियोजन असतं. शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात, स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन केलं जातं. विशेष म्हणजे इयत्ता दहावीमध्ये ज्या मुलांना अतिरिक्त गुण मिळालेले आहेत, मग त्याच्यामध्ये आमचे स्पोर्ट असेल किंवा एलिमेंटरी, इंटरमिजिएट अशा शासकीय लेखाकला स्पर्धा असेल, या परीक्षांचं सुद्धा अधिकचे गुण आमच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. शाळेमध्ये स्कॉलरशिप परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, त्याचबरोबर एन एम एम एस परीक्षा असेल, अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचं सातत्याने मार्गदर्शन आमच्या विद्यालयाकडून दिलं जातं आणि याचंच फलित आज आम्हाला या दहावीच्या अ, यशामध्ये मिळालेलं दिसून येत आहे.
हे होतं सुगाव बुद्रुकमधील महात्मा फुले विद्यालय. या विद्यालयाचं यश, ज्याने शंभर टक्के दहावीचा निकाल लावलेला आहे, या विद्यार्थ्यांचं यश, पालकांचा आनंद आणि त्याच विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप देण्यासाठी हा आपला आजचा एपिसोड. डेली न्यूजसाठी मी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.